नमस्कार मंडळी, रात्रभराचा प्रवास पूर्ण करून आत्ता साडेपाच वाजलेले आहेत आणि बसने आता आम्ही तो उतरलो आहोत, नवीन मठाच्या इथे आलो आहोत. तर आता वरती जाऊन थोडासा आम आराम करून धर्मशाळेमध्ये आत्ता पालखीसाठी वरती येताना आम्हाला विचारपूस केली की तुम्ही कशासाठी आले आहात, दर्शनासाठी की ग- गुरुवारच्या पालखीसाठी? तर आम्ही पालखीसाठी मग आता पोहोचलो आहोत गणपती मंदिराजवळ. तर बघा अजून आरती वगैरे झालेली नाही आहे पहाटेची काकडा आरती वगैरे. तर आम्ही वरती चाललेलो आहोत. तर आता थोडा वेळ आम्ही वरती जाऊन धर्मशाळेमध्ये आराम करून मग मग आम्ही पुढच्या दर्शनासाठी वगैरे जाणार आहोत. कारण आम्ही मागच्या वेळी काय केलं, पालखीसाठी आम्ही प्रत्येक महिन्यामध्ये नाणीजधामला येतो, पण काय होतं की मी आणि काकू आम्ही प्रत्येक वेळी म्हणजे नवीन मठावरती न येता जुन्या मठावरूनच पूर्ण दिवसभराची पालखी करून मग परत जात होतो. पण आज ठरवलं होतं की इकडे येऊयात, आधी दर्शन वगैरे घेऊयात इकडूनच, मग नंतर जुन्या मठावरती जाऊयात दर्शनासाठी. तर माझा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मग आता आम्ही आवरून वगैरे आलेलो आहोत. दिवस बघा सूर्य नारायण देव इकडे आलेले आहेत आणि बघा किती चांग मोठा प्रवाह म्हणजे किती छान वातावरण झालेलं आहे. तर आता आम्ही आवरून दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर दर्शनाचा पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, आज आम्ही काय काय केलं. तर बघा किती सुंदर व्ह्यू आहे. तर कारण आता आपली वारीच्या वेळी गर्दी वगैरे असते, पण एकदम निवांत वातावरण आणि खूप छान वातावरण वाटत होतं. नक्कीच आपण एकदा महिन्यातून एकदा तरी नाणीजधामला नक्कीच आलं पाहिजे आणि इथल्या दर्शनाचा म्हणजे असं निवांत जो फिरण्याचा आनंद आपण प्रत्येकानेच अनुभव घेतला पाहिजे. आम्ही इथे फोटोज वगैरे काढून घेतल्या, व्हिडिओज वगैरे काढले आणि आता पूर्ण दर्शनाचा व्हिडिओ माझा नक्की बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग आता पुढे दर्शनासाठी आम्ही जाणार आहोत. आज ठरवलं आहे की पूर्ण प्रत्येक वेळी वारीला सुद्धा आल्यानंतर गर्दीमधून फिरण्यासाठी आपल्याला एवढा वेळ मिळत नाही, म्हणून आम्ही आज ठरवलं की पालखीला आल्यानंतर आधी आपण इथे सगळ्या देवतांचं म्हणजे आपले मुख्य पीठाचे देव प्रभू रामचंद्र सगळ्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊयात आणि मग आम्ही निघालो खाली जाण्यासाठी मंदिराकडे दर्शनासाठी. तर चला तर मग माझ्यासोबत बघा इकडे किती शांत वातावरण वाटतं. हे आपलं संतपीठ आणि संतपीठावरचे जेव्हा आपण येतो तेव्हा म्हणजे असे सगळं माणसांची गर्दी असते किंवा वारीमध्ये वगैरे आपण दर्शनासाठी येत होतो. एवढ्या शांत वातावरणामध्ये मी तर पहिल्यांदाच इकडे आलेले आहे. मला खूप प्रसन्न वाटत होतं आणि इथल्या आपल्या प्रत्येक सुंदरगडावरील प्रत्येक कणाकणामध्ये आपल्याला माऊलींचा म्हणजे त्या आशीर्वादाची जाणीव होते किंवा माऊलीसोबत आहे त्याची प्रचिती होते. मग आम्हाला एक बाबा भेटले, त्यां त्यांनी ते त्यांचे अनुभव सांगत होते आणि ते प्रसादालयामध्ये त्यांच्यासोबतचे माणसं वगैरे सेवेसाठी होते. तर ते आम्हाला बोलत होते, कारण आम्ही खाली मंदिराकडे जात होतो दर्शनासाठी, जिथून प्रसादालयाच्या समोरून रस्ता आहे तिकडून बाबा त्यांचे अनुभव सांगत होते. बघा आपलं मंदिर किती सुंदर दिसत आहे. तर आता आपण दर्शनासाठी जाऊया, चला तर मग.
त्या बाबांनी आम्हाला अनुभव सांगितले. मग बाबांना जय सियाराम करून आम्ही निघालो पुढे दर्शनासाठी. चला मग मग इथे खाली दर्शनाला आम्ही निघत होतो तोपर्यंत मग आम्हाला एक सहल आलेली दिसली. म्हटलं तोपर्यंत गर्दी होईल आणि शांत असं वातावरण होतं. खूप सगळी मुलं आली होती दर्शनासाठी. तर मग मंदिराचा वगैरे मी तुम्हाला दाखवते व्ह्यूज कसा आहे. खूप छान वाटत होतं. आणि इकडे बघा तोपर्यंत ती मुलं खाली आली होती, तर म्हटलं त्यांना पुढे थोडा वेळ दर्शनासाठी जाऊ देऊयात आणि आम्हाला निवांत दर्शन घ्यायचं होतं. आणि आज तर दिवसभर आम्हाला वेळ आहे. आम्ही नंतर दुपारनंतर जुन्या मठावरती जाणार आहोत पालखीसाठी. गुरुवारची नवसाची पालखी ही खरंच प्रत्येकांनी केली पाहिजे, कारण त्या पालखीमधून आम्हाला आलेले अनुभव तर खूप वेगळे आहेत. खूप अनुभव आले आम्हाला आणि म्हणून आम्ही ठरवलं की आम्ही प्रत्येक महिन्याच्या एखाद्या गुरुवारी तरी नक्कीच नवसाची पालखी करायची आहे आम्हाला. म्हणून आम्ही प्रत्येक गुरुवारी येणार, म्हणजे महिन्याच्या एखाद्या गुरुवारी नक्की येणार आहोत. मग आलो होतो आपण मुख्य मंदिराकडे. बघा आपलं मंदिर किती सुंदर आहे आणि प्रत्येक वेळी मला या वातावरणामधून असं वाटत होतं की म्हणजे इथून जायलाच नको. इथे आपलं मन किती म्हणजे आपल्यालाही माहिती आहे की आपण प्रत्येक वेळी येत असतो की आपलं मन इथे किती छान रमतं. आणि हे जे मंदिर आहे आपलं संत गजानन माऊलींचं हे मंदिर आहे. तर इथे आम्ही प्रदक्षिणा करण्यासाठी मग जात होतो. दर्शन वगैरे आतमध्ये घेतलं, कारण आपले काही हे नियम आहेत तर आपण आतमध्ये वगैरे व्हिडिओ नाही घेऊ शकत. मुलांना वगैरे मुलांची जी मुलं होते सहलीची ती आतमध्ये थांबली होती. तर मग इकडे आम्ही प्रदक्षिणा करताना मी तुम्हाला दाखवते कसं वातावरण आहे आणि किती छान वाटतंय इकडचं वातावरण. आत्ता थंडीचे आणि उन्हाचे दिवस आहेत तरी कोकणामध्ये मला एवढी थंडी नाही वाटली, म्हणजे होती पण पुण्यामध्ये जेवढी थंडी आहे ना तेवढीच थंडी इकडे सुद्धा वाटली, एवढी जास्त नाही वाटली. आणि काय अनुभव होता मला माहिती नाही, पण खाली जेव्हा आम्ही बसमधून उतरलो होतो तेव्हा खूप थंडी होती इकडे. मला वाटलं होतं की खूप थंडी असेल, पण वरती आल्यानंतर काहीच थंडी नव्हती, असं दमट वातावरण होतं. आता मला माहिती नाही आहे हा माझा अनुभव आहे कसं, कारण खूप छान वातावरण होतं. इकडे वर आल्यावर अजून जास्त थंडी वाजायला पाहिजे ना, नाही वाजली थंडी, खूप असं दमट वातावरण होतं. आणि बघा आम्ही प्रदक्षिणा करताना मी तुम्हाला दाखवते आपले संतपीठ वगैरे. तर आम्ही इकडे प्रदक्षिणा करत होतो. मग इकडे दर्शन घेऊन आम्हाला अजून ध्यान मंदिरामध्ये दर्शनासाठी जायचं आहे. हे बघा आपलं संतपीठ किती छान दिसतंय. आणि इकडे बघा पुढे सुद्धा आपलं मंदिर आहे. तर खूप छान निसर्गरम्य असं वातावरण आहे. प्रत्येकानेच इकडे सहलीसाठी तर खूप जण येत असतात. मग तिकडचं दर्शन घेऊन अजून साधना वगैरे कर केली आम्ही ध्यान मंदिरामध्ये. मी खूप वर्षानंतर ध्यान मंदिरामध्ये गेले होते, कारण वारीला जेव्हा आपण येतो तेव्हा गर्दीमध्ये एवढ्या सगळ्या याच्यामध्ये सेवा वगैरे असते, तर त्याच्यामध्ये ध्यान मंदिरामध्ये जाण्यासाठी म्हणजे एवढा वेळ नाही मिळत. तर आज गेलो होतो ध्यान मंदिरामध्ये, एवढं छान प्रसन्न वातावरण होतं ना आणि साधना करायचा तिथला एक वेगळाच अनुभव होता जो प्रत्येकाने घेतला पाहिजे. ध्यान मंदिरात आपण जेव्हा साधना करतो ना तेव्हा खूप सुंदर अनुभव असतो प्रत्येकाचा, तर तो तुम्ही नक्कीच घ्या. आणि नाणीजला एकदा आले ना तुम्ही अशा वातावरणामध्ये किंवा असे महिन्यातून एकदा तरी नक्कीच या. मग आम्ही राम मंदिरातील वगैरे दर्शन घेऊन मग आलो होतो, इकडे साहित्य घ्यायचं होतं. मग मी माऊलींचं जे आपलं भक्ती ते मुक्तीचा ग्रंथ निघाला आहे तो घेतला आणि मग नंतर आम्ही गुरुवारची पालखीसाठी दुपारनंतर इकडे आलो होतो. तर पालखीचा व्हिडिओज मी वेगळा टाकेल. मग रात्रीचा आम्ही दर्शन घेऊन नारायणी वगैरे बघा इथे दिसत आहे. तर पालखी प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर आता निरोप घेऊन आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पालखीचा जो व्हिडिओ आहे आपल्या जुन्या मठावरचा, मी तो वेगळा व्हिडिओ अपलोड करेल, तर माझ्या चॅनलवरती नक्की बघा. चला तर भेटूयात माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय सियाराम.